हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे सकाळी सकाळी 5 वाजता माझी सकाळ झालेली आहे आणि उर्मी बघा मागे झोपली आहे. आज उर्मीच्या पप्पाला लवकर जायचं होतं सकाळी, तर मी 5 वाजता उठली होती टिफिन बनवायला. इथं भाजी बनवायला ठेवली, भाकरी तर रेडी झालेल्या आणि बाहेर एकदम बघा सुमसान होतं आणि चंद्र पण मस्त दिसत होता सकाळी 5 वाजता. आणि मग मी टिफिन बनवून नंतर परत 6 वाजता झोप. सो फ्रेंड्स, आता 5 वाजता उठून मी परत 6 वाजता झोपले होते आणि मग आता उठली 9 वाजता, डायरेक्ट 9 वाजता. बोलले 8 वाजता उठेन, पण डायरेक्ट 9ला जाग आली. तर आता पटापट उर्मीचा नाश्ता झाला आहे, मी नाही केला अजून. पहिला आता मी उर्मीचा टिफिन बनवून घेते, कारण उर्मीला भाकरी पाहिजे. तर आता तिच्यासाठी भाकरी बनवते. हे बंद करतो ना. सो चला, बाकीची सगळी कामं झालेली आहेत, आता फक्त आता उर्मीचा टिफिन बनवायचं आहे. तर इथं भाकरी बनवायला पण पीठ उकडून घेतलं. सो आता इथं आम्ही सकाळी सकाळी आमचा ब्लॉग बघत बसलो आहे आणि मी इथं पिते आवळा. इथं मी पिते आवळा ज्यूस, कारण माझी केस खूप गळत आहेत म्हणून. पहिला आता इथं इथे मी उर्मीचा टिफिन भरून घेते. आज फक्त भाकर भाजीच देते, काहीच फ्रूट वगैरे नाही आहे तिला द्यायला. सो चला, आता मी उर्मीला स्कूलला सोडायला चाललेली आहे.
मम्मा, तुझ्या झोपेपर्यंत पेन्सिल.
सो चला, फायनली मी उर्मीला स्कूलमध्ये सोडून आलेली आहे आणि ऊन एवढं आहे बाहेर, भरपूरच ऊन आहे. तर आता बाकीची माझी सगळी कामं करून घेते, लादी पुसायची आहे. तर सो चला, आता मी जेवायला बसते. सकाळपासून मी नाश्ता पण नाही केला, फक्त आवळ्याचा ज्यूस पिलाला तेवढाच. आणि आता मी जेवायला घेते. आणि मी माझ्यासाठी नाचणीची भाकर आधीच बनवलेली सकाळी एक छोटीशी, आणि भाजी बनवली. मला छोले नाही आवडत म्हणून मी माझ्यासाठी डाळ बनवलेली आहे. तर चला, आता मी पटापट जेवून घेते, मला भूक लागली. सो तुम्ही इथे बघू शकता, मी एक मेकअप केला होता, तर त्याची पण मी एक व्हिडिओ पूर्ण ट्युटोरियल शूट केलेले आहे, लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होईल. तर तुम्ही पटापट. तर तुम्ही बघू शकता कधीपासून माझा मेकअप तसाच आहे अजून, भरपूर वेळ झाला, तर 2-3 तास झाले असतील आणि मी रील बिल बनवत बसले होते. तर चला, आता फायनली मी साडी वगैरे चेंज करून घेते. कधीपासून अशीच बसले आणि लाईट गेली तरी पण मी एवढ्या लाईटी चालू करून बसले आहे. मी आता स्कूलमधून आलेली आहे आणि आता ती पास्ता खात आहे बस.
आणि कोणाकोणाला पास्ता आवडतो ते कमेंटमध्ये सांगा. तर आता मी सगळा फिनिश करते आणि मग भेटते.
कर.
सोमवारचा बाजार आहे, तर आता मी चाललेली बाजारामध्ये. उर्मिता ऑलरेडी खाली गेलेली आहे. चला, मी पण जाते आता.
आमच्या इकडे बाजार लागतो रोज मंडेला.
चला जाऊ आता.
तर आता आम्ही
आम्ही बाजारात चाललेलो आहे आणि आमच्या बिल्डिंगपासून फक्त 5 मिनिटावर बाजार आहे. तर तुम्हाला दाखव, 5 मिनटं पण नाही, 2 मिनटं. इथं आमची बिल्डिंग आणि हा बाजार इथं बघू शकता केवढा, पूर्ण तिथपर्यंत. सो गाईज, आता आम्ही बाजारातून आलेलो आहे घरी. उर्मीच्या पप्पाला व्हिडिओ काढायला सांगितलेली, पण त्या एक पण काढलेली नाही. तर आता मी दाखवते आम्ही काय काढले. उर, दाखवतेस तू का व्हिडिओ काढतेस? काय करते?
पण आम्ही सगळे फ्रूट्स आणले.
फ्रूट्स आणले, कलिंगड.
आम्ही फोर फोर आणलेत.
4 कलिंगड आणलेले आहेत आणि फक्त काकडी आणली.
आणि तीच एक भाजी आहे, बाकी काहीच नाही.
काकडी पण भाजी नाही आहे, ते पण फ्रूटच आहे.
हा, आणि कैरी, कैरी मेन.
आणि अद्रक आणले.
हे मेन माझी फेवरेट कैरी आणि हे अद्रक आहे.
चला, आता मी सगळं ठेवते.
आणि आहे स्वीट लाईम, मोसंबी आणि हे ग्रेप्स, हे वाले ग्रेप्स आहेत आणि हे पपई आणि हे खरंच कैरी बघू शकता. सो आता मम्मी हे फ्रूटला उचलून परत बास्केटमध्ये ठेवते फ्रूट्सच्या.
तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि
कोण तुम्ही व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही, लाईक पण करा, कमेंट पण करा आणि सबस्क्राईब पण.
करत नाही आणि सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब मेन आहे. बाय.
बाय.